नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 12मधून अपक्ष उमेदवार असलेले पंढरपुरातील धडाडीचे समाजसेवक अमर सुर्यवंशी हे मतदारांसमोर जात आहेत. आता माझ्यासोबत आहेत अमर सुर्यवंशी. आज आपण त्यांच्या मुलाखतीद्वारे जाणून घेणार आहोत की त्यांचं नेमकं व्हिजन काय आहे, काम काय काय.
मी अमर वसंत सुर्यवंशी. मी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आजपर्यंत नगरपालिकेवर विरोधी पक्षाची भूमिका सक्षमपणे पार पाडत आलो आहे आणि ते प्रश्न तुम्हाला पत्रकारांना, जनतेसमोर आहेतच. मी आजपर्यंत नगरपालिकेमध्ये रस्त्याचे विषय असतील, खड्ड्यांचे विषय असतील, आपला बायपास रोडचे विषय असतील, जड वाहतुकीचे विषय असतील, आपले ड्रेनेजचे विषय असतील किंवा दूषित पाण्याचे विषय असतील, हे सर्व विषय अगदी तडीस नेऊन पार पाडत आलेलो आहे. आणि हे काम करताना कुठलंही एखादा विषय मी हातात घेतल्यानंतर फक्त निवेदन देऊन फोटो सेशन करून घरी बसणारा माणूस नसून ते काम मी निवेदन दिल्यानंतर त्याचा फॉलोअप घेतो, दुसऱ्या वेळेस रिमाइंडर देतो आणि तो रिमाइंडर दिल्यानंतर लेखीच रिमाइंडर, तोंडी नाही, आणि त्यानंतर जर झालं नाही तर मग तिसऱ्या वेळेस मी आंदोलन करतो. सुरुवातीला सौम्य स्वरूपाचे आंदोलन असतात आणि त्याच्यानंतर मग भजनी आंदोलन असेल, टाळकुट्टत आंदोलन असेल, काही काही म्हणजे नगरपालिकेला प्रशासनाच्या दरवाजांना टाळे लावणे असेल, असं एका एका टप्प्याटप्प्यानं आंदोलनाचं स्वरूप वाढवत जाऊन ते काम पूर्ण होईपर्यंत त्या त्या कामाचा मी पाठपुरावा करतो. ते काम पूर्ण होईपर्यंत मी थांबतो. त्याचे सगळं म्हणजे उदाहरण तुम्हाला बायपास रोडचा पाठपुरावा आपणच केला होता, त्याच्या खड्ड्याचा वगैरे, रेल्वेच्या ब्रिजखालचे आपले खड्ड्याचा विषय असतील, असे मुताऱ्यांचे विषय तुम्हाला माहिती आहे, त्याच्यासाठी तर जवळजवळ मला 7-8 वेळा आंदोलन करावं लागलेत. पण मी कुठलाही विषय म्हणजे अर्ध्यावर सोडत नाही,
कधीच नाही.
कधीच लढतच आलो आहे आणि इथून पुढे लढतच राहणार आहे. मी काय निवडणुकापुरता समोर येणारा माणूस नाही. मी समाजसेवा म्हणूनच राजकारण करतो आहे आणि समाजाचं काम करत असताना मी 24 तास लोकांसाठी उपलब्ध असतो. माझ्या संबंधित लोकांनी कुणालाही विचारा, कधीही फोन केला तर मी अर्ध्या रात्रीसुद्धा लोकांसाठी, मित्रांसाठी, लोकांसाठी म्हणण्यापेक्षा माझ मित्र सर्कल आहे, परिवारच आहे माझा सगळा हा. समाज म्हणजे परिवार समजून ह्या सगळ्यांसाठी मी उपलब्ध असतो.
कॅमेरा तिकडेच ठेवा. तुम्ही इसबावी परिसरातच राहताय आणि समाजसेवेमध्ये बऱ्याच वर्षापासून आहे. तुम्ही किती वर्षापासून समाजसेवेमध्ये आहे आणि याच प्रभागामध्ये, ज्या प्रभागामध्ये तुम्ही उभे आहात तिथं राहायला किती वर्षापासून आहे?
समाजसेवेचं म्हणाल तर आमच्या वडिलांपासून मला हा समाजसेवेचा परंपरा म्हणजे रक्तातच आलेले आहे. आमचे वडील मराठा महासंघाचं काम करत होते. मराठा महासंघाच्या माध्यमातून त्यांनी सोलापूर जिल्ह्यात महासंघाची सुरुवात केली. विजय मुळीक असतील, आमचे वडील असतील, जगताप असतील, बरीचशी कंपनी होती, कोल्हे वगैरे, यांनी महासंघाची सुरुवात सोलापूर जिल्ह्यात सुरुवात केली. अण्णासाहेब पाटलांच्या नावाने एकमेव संस्था आहे सोलापूरला, रामवाडी परिसरात आहे. आणि ती संस्थाही आपण म्हणजे एकही संचालक एकही रुपया न घेता उलटं पदरच्या वर्गणीत दरवर्षी काढून ती संस्था चालवतो. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण तिथे दिलं जातं. तोच वारसा मी पुढं चालू म्हणजे तेच रक्तात असल्यामुळे मी तेच काम करत करत कॉलेज जीवनापासूनच समाजाचं काम असेल किंवा राजकारण असेल, समाजाचं काम समाजसेवा करत करत राजकारण करत करत म्हणजे असं साधारण माझ्या अंदाजाने एक 30 एक वर्ष झाले असेल आणि जवळजवळ 25 एक वर्ष झाले मी काँग्रेसचं काम करतो आहे. काँग्रेसचं काम मी जे सुरू केलं त्यावेळेसपासून आज तागायत काँग्रेसमध्येच आहे व पक्ष बदलला नाही कुठलाही आणि काँग्रेसच्या माध्यमातून लोकांची कामं करण्याचा प्रयत्न केला आहे.
पक्ष बदलला नाही. 30 वर्षापासून तुम्ही काँग्रेसमध्ये आहे, तर तुम्हाला तिकीट का नाकारले यावेळेस?
नाही, कसं असतं आघाड्यांचे, आता लोकल लेवलला काय होतं, आघाड्या होतात. आता आमची आघाडी झालेली आहे, ज्या सगळ्यांची मिळून जी आघाडी झाली त्या आघाडीत आता त्यांच्या चालूच्या नगरसेवक काही तडजोडी होतात, त्या तडजोडीत मला स्थान मिळालं नाही. पण मी ज्यावेळेस जनतेत गेलो, लोकांशी माझ्या सगळ्या बोललो की बाबा आता तिकीट तर मिळत नाही आहे, काय करायचं, त्यावेळेस लोकांनी मला म्हणजे माझे जे संबंधित मित्र कंपनी आहे त्या मित्रांनी सगळ्यांनी सांगितलं की काही होऊ दे, तू अपक्ष उभा राहा. मग आता मला मित्रांचा किंवा माझ्या लोकांचा तर आग्रह मोडता आला नाही, त्यामुळं मी अपक्ष उभा राहिलो आहे. साहेब, माझा प्रभाग हा म्हणजे जास्तीत जास्त सुशिक्षित भाग जास्त आहे. तिथे बऱ्या रस्त्यांच्या काही भागातल्या रस्त्यांच्या समस्या आहेत. त्या रस्त्यांच्या समस्या तर सोडवावंच लागणार आहेत, ते मूलभूतच विषय आहेत. त्या रस्त्याच्या समस्या सोडवताना दुसरी गोष्ट काय होते माहिती का, रस्ते करताना त्या आहे या खोदकाम न करता रस्ते त्याच्यावरच रस्ते केले जात आहेत. त्याच्यामुळं काय होतं, रस्त्याची उंची वाढते आणि घरांची उंची खाली जाते. प्रामुख्याने तो प्रश्न सहजासहजी लोकांना लक्षात येत नाही, पण तो खूप मोठा विषय आहे. त्यामुळे पावसाळ्यात रस्त्यावरचं पाणी, पावसाचं पाणी, गटरीतनं जे वर येतं पाणी, ते पाणी लोकांच्या घरात घुसतं, कारण घरं खड्ड्यात गेलेले आहेत ना आणि रस्ता वर होत आला आहे. त्याच्यासाठी मला जे रस्त्यांचे आता काम करता येतील किंवा जे निघतील काय आपण जे करणार आहेत ते खड्डे म्हणजे रस्ता पूर्ण खोदून ते सगळं काढूनच रस्त्याचे काम करून घेण्यासाठी मी त्या विषयावर भांडणार आहे. दुसरा विषय असेल, आता ओपन प्लेस बरेचसे आहेत आपल्या भागात, त्या ओपन प्लेसमध्ये एका दुसरा ओपन प्लेस व्यवस्थित आहेत, पण बाकीच्या ओपन प्लेसवर खूप केरकचरा वगैरे आहे. आता लिंक रोडला गेला तर त्या भागात हॉटेल्स लाईन आहेत. आता त्या हॉटेल लाईन्सचा कचरा पाठीमागं ओपन प्लेसला टाकला जातो. पण त्या कचऱ्यामुळं काय होतं, तिथं जनावरांचा त्रास, जनावरांचं येणं जाणं वाढतं. त्या जनावरांमुळं तिथल्या लोकलच्या भागांना खूप त्रास होतो आहे. मग तो त्रास कमी करण्यासाठी ओपन प्लेस डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. त्याला कंपाऊंड असेल किंवा तिथं काहीतरी नाना नानी पार्क, लहान मुलांचं खेळण्यासाठीचं पार्क जे आपण करतो, तशा पद्धतीत काहीतरी केल्यानंतर तो कचऱ्याचा प्रश्न ऑटोमॅटिकच निकालात निघेल. म्हणजे तो टाकणारा माणूसही लाजेल ना तिथं टाकायचं का नाही, चांगलं जर गोष्टी स्वच्छता राहिली तर. त्या पद्धतीत जे काही करता येईल ते करणं माझ्यासाठी सध्याचं म्हणजे खूप गरजेचं, तो पण खूप गरजेचा विषय आहे. कारण त्या दुर्गंधीमुळं आजार पसरतात, जनावरांमुळं पण आजार पसरतात. तो विषय, डास वाढतात, हा विषय पण महत्त्वाचा आहे. तसंच ड्रेनेजचे बरेचशा भागातलं निकृष्ट जे अंडरग्राऊंड ड्रेनेज केलेलं आहे त्याचं निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे. काही ठिकाणी पाईप लहान आहे, काही ठिकाणी मोठा आहे. त्याच्यामुळं काय होतं, ते तुंबलं जातं. त्याची दुरुस्ती करणं घेणं गरजेचं आहे. म्हणजे नगरसेवकांची ही कामं आहेत ती सगळी मी त्या पद्धतीने करेन. मी काय मोठं आमदारासारखं नाही सांगणार मी याव करेन त्याव करेन, कारण नगरसेवकाचं काम एवढ्यापुरतं सीमित आहे. त्या कामात मी कुठेही कमी पडणार नाही. आणि मी हे का बोलतो आहे, तर मी आत्तापर्यंत करून दाखवलं आहे. म्हणजे मी आंदोलनाच्या स्वरूपातून हे ते मी जे करत आलो आहे, चळवळीच्या माध्यमातून जे करत आलो आहे ते लोकांसमोर बऱ्यापैकी लोकांसमोर आहेच. आणि मी तोच क्रम नगरसेवक आतापर्यंत पद नसताना, म्हणजे नगरसेवकासारखं जबाबदारीचं पद नसताना करत आलो आहे. जर माझ्याकडे नगरसेवकाचं जर पद आलं तर मी त्याच्यापेक्षा डबल स्पीडनं काम करू शकतो आणि त्यामुळेच मी उभा राहायचा निर्णय घेतला आहे.
आता तुमच्यासमोर प्रस्थापित मंडळी आहेत, विरोधात तुमच्या उभे राहिले, त्यांचं काय आव्हान वाटतंय का?
नाही, प्रस्थापित प्रस्थापित राहणारच. त्यांनी जर काम केलं असतं तर लोक त्यांना निवडतील आणि ते जर घरी बसले असतील निवडणूक झाल्यानंतर तर लोक त्यांना निवडणार नाहीत. पण माझा विषय असा आहे की मी 24 तास 5 वर्ष 7 वर्ष म्हणजे पहिल्यापासून 24 तास लोकातच आहे ना, लोकांचे प्रश्न घेऊन भांडतोय. मी काय निवडणुकीपुरतं जनतेसमोर आलो आहे असा विषय नाही. मी प्रत्येक वेळेस लोकांसमोर असल्यामुळं लोक मला मतदानरूपी आशीर्वाद देऊन मला साथ देतील ही अपेक्षा आहे. त्यांनी ते करावं, त्यांनी मला मतदानरूपी मतदान करून आशीर्वाद देऊन मला आशीर्वाद द्यावा. त्यांनी तो आशीर्वाद दिला तर मी कुठल्याही कामात कमी पडणार नाही व सदैव त्यांचा कृतज्ञ राहीन.
जनतेला शेवटी काय आव्हान?
मी आतापर्यंत काम करत आलो आहे. मी मी जे काम करतोय त्या कामासाठी व पुढं मला जे काही करायचं आहे त्यासाठी मी ते करत राहणारच आहे. पण तुम्ही जर मला नगरसेवक पदासाठी जर मतदानरूपी आशीर्वाद द्याल तर मी कुठल्याही गोष्टीत कमी पडणार नाही. मी माझ्या परीने जे जे शक्य आहे ते ते करून. आणि नगरपालिकेत कसा असतो विषय, नगरपालिकेत तुम्हाला भांडावं लागतं, त्याशिवाय तुमच्या भागातील आपले आपले प्रश्न मार्गी लागत नाहीत आणि ते भांडायची जबाबदारी माझी असेल. ही एवढं मतदारांना मी आवाहन करतो की त्यांनी मला निवडून द्यावं. मी कुठल्याही प्रश्नासाठी भांडायला कमी पडणार नाही. मी सर्व मतदारांना व मतदार भगिनींना आवाहन करतो की त्यांनी मला प्रभाग क्रमांक 12 ब मधून, माझा मतदान क्रमांक आहे 8 व माझा निवडणूक चिन्ह आहे रोड रोलर, त्यांनी या रोड रोलर चिन्हावर मतदान करून मला निवडून द्यावं. कारण रोड रोलर हा रस्त्याचे कामं असतील, प्रशासकीय कामं असतील, या सगळ्यात लोकांना वटणीवर आणण्यासाठी रोड रोलरची गरज आहे आणि ह्या रोड रोलरला निवडून देऊन तुम्ही सगळ्यांनी मला मतदान करावं व तुमच्या या मतदानरूपी आशीर्वादाला मी सादर प्रणाम करून सांगतो की मी दिलेल्या शब्दांना वचनबद्ध राहीन व मी कुठेही कमी पडणार नाही. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 12मध्ये नगरसेवकांची जी उमेदवारांची संख्या आहे ती जास्त आहे. जी भाजपाचे आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आहेत या दोघांसमोर अपक्षांचं मोठं आवाहन दिसून येत आहे. आता निकाला दिवशीच या प्रभागामधून मतदारांचं जे मतदानरूपी दान आहे ते कुणाच्या पारड्यात पडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Pandharpur लाईव्हसाठी भगवान वानखेडे, Pandharpur.